आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, आदिवासी नेते देवराम लांडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मिरवणुकीदरम्यान जुन्नर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या खालच्या गेटजवळ डीजेचा भीषण अपघात झाला. या अपघातात एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून सात जण जखमी झालेत. या घटनेनंतर मृत तरुणाच्या नातेवाईकांनी आणि नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेत आयोजकांवर गुन्हा दाखल करण्याची आणि देवराम लांडे यांना अटक करण्याची मागणी केली आहे. देवराम लांडे यांच्या वाढदिवसानिमित्त जुन्नर शहरातून भव्य रॅली काढण्यात आली होती. या रॅलीला अनेक झांज पथक, डीजे आणि शक्ती प्रदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रॅलीला प्रचंड गर्दी जमली होती. मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात डीजेचा अपघात घडला, ज्याने हा आनंदोत्सव शोकांतिकेत बदलला. या अपघातात मुक्तादेवी तरुण मित्र मंडळ झांज पथक, खामगाव येथील 21 वर्षीय तरुण आदित्य सुरेश काळे यांचा मृत्यू झाला. किशोर रामचंद्र घोगरे, बाळू किसन काळे, गोविंद शंकर काळे, सागर सुनील केदारी, विजय हिरामन केदारी, सचिन गणपत केदारी आणि अन्य जखमी झाले आहेत. सर्व जखमी हे खामगाव येथील मुक्तादेवी तरुण मित्र मंडळ झांज पथकाचे सदस्य आहे. जखमींवर जुन्नर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेने परिसरात तणाव निर्माण झाला. मृत तरुणाचे नातेवाईक आणि स्थानिक नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेत जुन्नर पोलीस ठाण्याच्या बाहेर ठिय्या दिला. त्यानंतर देवराम लांडे यांच्यासह इतरांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून देवराम लांडे यांना अटक करण्यात आल्याची माहिती जुन्नर पोलिसांनी दिली आहे. जुन्नर आणि आळेफाटा परिसरात आरटीओ नियमांचं उल्लंघन करून जीवघेणे मोठे मोठे डीजे कारखाने सर्रास सुरू आहेत. चार चाकी अल्टर करणे, आयशर टेम्पोसारखे पॅक डब्बा बनवणे, युवकांना त्यात व्यवसाय सुरू करण्यासाठी सावकारी पद्धतीने पैसे गुंतवायला लावणे, याकडे पोलिसांनी आणि वाहतूक विभागाने अत्यंत कडक कारवाई करणे गरजेचं आहे. डीजे बंदी आहे, मग महिन्याकाठी डीजेमुळे तरुण कसे मृत पावत आहेत? काही बहिरे होत आहे, काहींचे डोळे डीजेचे लेझर लाईट पडल्यामुळे त्यांना डोळ्यांचे आजार आणि इजा होत आहेत. धार्मिक किंवा यात्रा जत्रेच्या नावाखाली अनेक लोक या जीवघेण्या राक्षसाला कार्यक्रमात स्थान देत आहेत. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, जुन्नर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.